आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. तुकाराम बाबांनी जपला गाडगेबाबांचा सामाजिक वारसा, मंगेश चिवटे. निसर्गरंग साहित्य संमेलनाला प्रतिसाद. समाजामध्ये वावरताना स्वतःचा स्वार्थ पाहणारे अनेक बाबा अनुभवले, पण चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हभप तुकाराम बाबा महाराज त्याला अपवाद आहेत. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून दुष्काळ, कोरोना, महापूर असो की तुकाराम बाबांच्या पाण्यासाठीचा लढा कौतुकास्पद आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांच्या सामाजिक विचारांचा वारसा तुकाराम बाबांनी जोपासला, याचा आम्हाला अभिमान वाटतो, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी केले. जत येथे सांगली येथील निसर्ग फाउंडेशनच्या वतीने सांस्कृतिक नगरी सांगली ते विठ्ठल नगरी पंढरपूरपर्यंत निसर्गराया भेटूया चला विठ्ठल पेरूया असा एक सायकल प्रवास निसर्गवारी 2 ते 6 जुलै दरम्यान आयोजित केला आहे. या पर्यावरण संरक्षण संवर्धन वारीमध्ये जतमध्ये संमेलन तसेच शेगाव, बनाळी, अचकनहळ्ळी येथे साधारण 1000 वृक्षारोपण तसेच पंढरीच्या मार्गावरून जाताना 1 लाख बियांचे रोपण करण्यात आले. त्यानिमित्त जत येथील साईप्रकाश मंगल कार्यालयात निसर्गरंग साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले. यावेळी मंगेश चिवटे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी संमेलनाध्यक्ष तथा नाटककार व पंचमहातत्वाचे गाढे अभ्यासक राजेंद्र पोळ, कवी संमेलनाचे अध्यक्ष महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी आबा पाटील, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळबुळू, संमेलनाचे स्वागत अध्यक्ष चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज, सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, शेखर रणखांबे, महावीर साबणावर, वीरधवल पाटील, निशांत घाडगे, पार्थ घाडगे, निसर्ग फाउंडेशनचे अध्यक्ष कुलदीप देवकुळे आदी उपस्थित होते. मंगेश चिवटे यांनी पंढरीच्या वारीत निसर्ग जोपासण्याचे काम मागील 9 वर्षापासून निसर्ग फाउंडेशनची टीम करत असल्याबाबत त्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाला स्वागत अध्यक्ष म्हणून तुकाराम बाबा यांनी केलेल्या नेटक्या नियोजनाबद्दल व सहकार्याबद्दल कौतुक केले. यावेळी बोलताना राजेंद्र पोळ यांनी पंचमहातत्वाचे महत्त्व विशद करून आजच्या होणाऱ्या घडामोडींवर आपले मत व्यक्त केले. कुलदीप देवकुळे यांनी निसर्ग फाउंडेशनचे आतापर्यंत केलेले कार्य सांगितले. कवी आबा पाटील, सभापती सुजय नाना शिंदे, प्रदीप माने पाटील यांनीही जतमध्ये होत असलेल्या संमेलनाचे कौतुक केले. यावेळी बोलताना हबप तुकाराम बाबा म्हणाले, पर्यावरणाचे संतुलन जर व्यवस्थित ठेवायचे असेल तर निसर्ग जोपासणे काळाची गरज आहे. हाच संदेश जत तालुक्यात जावा व निसर्गप्रेमी मंडळी एकत्र यावीत यासाठी जतमध्ये हे संमेलन वृक्षारोपण मोहीम हाती घेतल्याचे आवर्जून सांगितले. मंगेश चिवटे यांच्या कामाचे त्यांनी विशेष कौतुक केले.
थांबणं क्रमप्राप्त होतं आणि म्हणून मी कार्यक्रमाला उशिरा पोहोचलो आहे. खरं तर मला 10 वाजून 10 मिनिटांना सांगलीला पोहोचायचं आहे, मला महालक्ष्मी एक्सप्रेसनं जायचं आहे, त्यामुळे वेळ खूप कमी आहे. मी आपल्या निष्काम कर्मयोगी गाडगेबाबांच्या पावलावर पाऊल ठेवून कार्यरत असलेले आणि समाजसेवेसाठी आपलं अवघं जीवन समर्पित केलेले तुकाराम बाबा महाराजांचं मनापासून मी स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचा आणि त्यांनी मला सांगितलं की मी तुमच्याकडे चार बाजूंनी बघतो, एकतर कार्यतत्परता, कार्यकुशल, आणखी एक आरोग्यदूत आणि सगळ्यात शेवटी ती म्हणले की दिलेला शब्द पाळणारा म्हणजे मंगेश चिवटे अशी ओळख आहे. आणि त्यांनी फोन कट केला केला मी माझ्या चालकाला म्हणलं गाडी वळव, आपण डायरेक्ट जतला जाऊ, देवकोळे साहेबांना भेटू, तुकाराम बाबांचे आशीर्वाद घेऊ आणि मग आपला पुढचा रस्ता आपण पकडू. कारण पांडुरंगाचे आशीर्वाद देखील जितके महत्वाचे तिकडे बाबा तुमचे देखील आशीर्वाद महत्वाचे आहेत. कारण गाडगेबाबांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही काम करत आहात. गाडगेबाबांनी आयुष्यभर वारी केली, मात्र कधी त्यांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलं नाही. पंढरपुरामध्ये येऊन ते धर्मशाळेत राहायचे आहे आणि वारकऱ्यांची सेवा करायची आहे आणि वारकऱ्यांच्या मध्ये ते त्या ठिकाणी पांडुरंगाला म्हणजे पांडुरंगाची सेवा करतायत अशी त्यांची धारणा असायची. आज अगदी त्याच पद्धतीने शिंदे साहेबांनी मुखदर्शन घेतलं आणि पूर्ण वेळ आम्ही वारकऱ्यांच्या सोयीसुविधांचा आढावा घेत होतो. आणि म्हणून या ठिकाणी निष्काम कर्मयोगी गाडगेबाबांच्या पावलावर पाऊल ठेवणारी ही सगळी मंडळी आहेत. पाचवं निसर्ग रंग साहित्य संमेलन, या संमेलनाला हे जे व्यासपीठ आहे याला अरण्यऋषी मारुतीराव चितमपल्लींचं नाव दिल्याबद्दल मी सर्व आयोजकांचा मनापासून आभार व्यक्त करतो. कारण मी सोलापूर जिल्ह्याचा रहिवासी आहे. मारुती चितमपल्ली साहेब आमच्या सोलापूर जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि या संपूर्ण साहित्य विश्वामध्ये त्यांनी जे अनन्यसाधारण योगदान, तासन तास लागतील एवढं मोठं योगदान मारुती चितमपल्ली यांनी दिलेलं आहे. मला आठवतंय की 2008-9 ला
भावूनच घेतलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की हा निरोप आमचा ह्या भागातल्या सगळ्या मंडळी सुखाचं समृद्धीचं हो अशी या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. वेळ खूप झालेला आहे आणि आपण सर्वांनी गर्दी किती आहे त्याच्यापेक्षा दर्दी या ठिकाणी पत्रकार बांधवांचं देखील मी मनापासून ग्रामीण भागातून देखील पत्रकार बांधव या घेऊ की जेणेकरून समाजाला त्याचा काहीतरी उपयोग होईल एवढंच या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बाबा.
धन्यवाद महाराज. महाराजांनी अतिशय समर्पक शब्दामध्ये या ठिकाणी मान्यवरांचं आणि आपल्या सर्वांचं स्वागत केलेलं आहे. यानंतर या कार्यक्रमातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडणार आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.